धुळ्यात शिंदे सेनेचं पुरवठा विभागाविरोधात दलाल आंदोलन. धुळे जिल्हा तहसील कार्यालयातील पुरवठा विभाग आणि संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात एजंट्स करून सुरू असलेल्या कथित लुबाडणुकीविरोधात शिंदे सेनेने आज आक्रमक आंदोलन केलं. शासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून सामान्य नागरिकांना लुटले जात असल्याचा आरोप करत शिवसैनिकांनी गळ्यात नकली पैशांच्या माळा घालून प्रशासनाचा निषेध केला. रेशन कार्ड नूतनीकरण, नावे समाविष्ट करणे किंवा विविध योजनांच्या लाभासाठी दलालांकडून पैशांची मागणी केली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. शिवसेना महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी प्रशासनाला दलालांचा बंदोबस्त न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी महोदयांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. आमच्या दोन प्रमुख मागण्या याच्यामध्ये अशा होत्या की धुळे तहसील तालुका कार्यालयामधलं पुरवठा खातं आणि संजय गांधी निराधार योजनेचं धुळे शहराचं ऑफिस, या दोघं ऑफिसमध्ये अक्षरशः दलालांनी धुमाकूळ घातलेला आहे. सर्वसामान्य नागरिकांना जर काम करायचं असेल तर दलालाच्या माध्यमातून या ठिकाणी काम होतं. या ठिकाणी जीर्ण झालेलं रेशन कार्ड असेल, या ठिकाणी नवीन रेशन कार्ड असेल, विभक्त रेशन कार्ड असेल, श्रावण श्रावणबाळाची योजना असेल, अपंगाची योजना असेल, ज्या काही योजना असतील, श्रावणबाळ योजना जर तुम्हाला करायची असेल सर्वसामान्य नागरिकांना पाच ते सात हजार रुपये त्या ठिकाणी द्यावे लागतात. रेशन कार्डामध्ये नवीन रेशन कार्ड करायचं असेल, तुम्हाला धान्य मिळवायचं असेल, तीन ते पाच हजार रुपये त्या ठिकाणी मोजावे लागतात. सर्वसामान्य नागरिक त्या कार्यालयामध्ये खेटा मारून मारून थकतो आणि त्याचाच फायदा हे दलाल घेऊन त्या ठिकाणी पैशांची मागणी करतात आणि त्यांचं काम प्रशासनाच्या संगनमताने त्या ठिकाणी चालतं. शिवसेनेचा स्पष्ट आरोप आहे.